अकोट तालुक्यातील अकोलखेड येथे संत रविदास महाराज यांची सहाशे एकोणपन्नासवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने आमदार भारसाकळे यांच्या हस्ते संत रविदास महाराज सभागृहाचे भव्य लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमात चर्मकार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच विविध क्षेत्रात नोकरीवर लागलेल्या युवकांचा सन्मान करण्यात आला. अकोलखेड येथील चर्मकार समाज मंडळ, संत रविदास दुर्गापूजा मंडळ व संत रविदास गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीच्या सुरुवातीला संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आले. संत रविदास महाराज यांच्या विचारांवर समाजाने चालण्याची आज नितांत गरज असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. या मिरवणुकीत पोलीस पाटील अमरनाथ शेगोकार, बँक अधिकारी गजानन देऊळकर, ग्रामपंचायत सदस्या पार्वती पदमने, ग्रामपंचायत सदस्य श्रीहरी गाठेकर, सुरेश शेगोकार, गोपाल खंडारे, शंकर पदमने यांच्यासह शौर्य बोचे यांच्या संत रविदास भजनी मंडळ, ईश्वरगीर महाराज भजनी मंडळ, बालमंडळ तसेच गावातील महिला, पुरुष, मुले, मुली मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.